बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक ग. वा. बेहेरे लिखित कादंबरी दिशाहीन, भाग दुसरा. नाटकी जगात वावरायला लागल्यापासून मनोरमेच्या मूळच्या शहाणपणाला आणखीन एक धार आली होती. आजवर कधी कडवट न बोलताही तिनं पुरुष सहवास टाळला होता. अर्थात तिच्याबद्दल अनंत तऱ्हेचं कुतूहल असूनही तिच्या डोळ्यांतील करारी कुतूहल शून्य दृष्टी आणि जेवढ्यास तेवढं वागण्याच्या अलिप्तपणामुळं कोणाही पुरुषाची आजवर तिच्याशी मैत्री होऊ शकली नव्हती. नाटकी जगातल्या सराईत पुरुषांपासून तर ती कटाक्षानं दूर राहिली होती. दादाजींचे शब्द तिला नेहमी आठवत. पुरुषजात स्वार्थी आहे आणि कोणत्याही अपराधासाठी त्याला शिक्षा होत नाही. स्त्रीला मात्र क्षणिक सुखासाठी आपलं सर्वस्व गमवावं लागतं. पुरुषांच्या विषयीची एक तीव्रतर अशी चीड आणि सावधानता तिच्या अंतःकरणात सदैव धुमसत असल्यामुळं पुरुषलोभी नजरांपासून तिचं लावण्य, तिचा सुरेल आवाज, तिचं एकाकीपण हे सारं सुरक्षित राहिलं होतं. परंतु निसर्ग काही चमत्कार करीतच असतो. नाटकातून प्रणयातूर नायिकेचा खोटा अभिनय करताना सुद्धा कुठंतरी काहीतरी अद्भुत असे सल उमटून जात असत. संयमाचे बंध कितीही बांधले, अवखळ मनाला कोंडवाड्यात कोंडलं किंवा जोडीदारासंबंधीच्या कल्पनेला काळा रंग लावला तरी गात्रा गात्रातून लपून राहिलेली निसर्गाची शरणशक्ती जागी होत राहतेच. मनोरमेच्या मनात पुरुष जातीविषयी कितीही तिरस्कार असला तरी जन्मापासून एकाकीपणाचे चटके भोगणाऱ्या त्या मुलीला सोबती हवा होता. तिला भय वाटत होतं की आपलं जन्मरहस्य कळल्यानंतर कोणीही चांगल्या थोर कुळातला पुरुष आपला स्वीकार करणार नाही याचं. आणि रस्त्यावरच्या कोणाही पुरुषाची सोबत तर तिला नकोशी होती. तिची रुची, बौद्धिक देवघेव, सुसंस्कृत जीवनाविषयीची अभिलाषा यासाठी तिला हवा होता अनेक स्त्रियांच्या मत्सराचा विषय होणारा प्रिन्स चार्मिंग. आपल्या अपेक्षा अवास्तव आहेत, वस्तुस्थितीला सोडून आहेत हे तिला कळत नव्हतं असं मुळीच नाही. परंतु मनासारखा जोडीदार नसेल तर जोडीदाराशिवाय आयुष्य काढायची तिची तयारी होती. रेस्टॉरंटमधल्या अनेकांच्या मत्सरी नजरा झेलीत सोबतच्या तरुण जोडीदाराबरोबर अनेक तरुणांचे हृदये घायाळ करीत ती जेव्हा खुर्चीवर विसावली तेव्हा ती अगदी मोहरून गेली होती. मुकुंद कानिटकरला ओळखणारे तिथे पुष्कळ लोक होते. त्यांचं स्वागत स्वीकारताना तोही खुशीत आला असावा, कारण खुर्चीवर येऊन बसल्यानंतर सुद्धा तो काही बोललाच नाही.
त्या दोघांवरही पुष्कळ नजरा घुटमळत होत्या याची दोघांनाही जाणीव होती व त्या जाणीवेचा थोडाफार परिणाम होऊन दोघेही अवाक बनले होते. आपल्या अंगाचा घमघमाट दाही दिशांना भिरकावीत, आपल्या पुष्ट अवयवांना हेतू पुरस्सर झोके देत व लोकांना त्यांचं अस्तित्व स्पष्ट करीत कमीत कमी कपडे पेहनणारी एक भडक आणि उथळ स्त्री त्यांच्याकडे येत होती. ती आपल्याकडेच येत आहे याची खात्री होताच मनोरमा अंग चुरून सावरून बसली आणि तिच्या ध्यानात आलं की मुकुंदच्या डोळ्यांतही एक नाराजी आहे. त्या नाराजीनं ती सुखावली, पण त्या उथळ स्त्रीबरोबर मुकुंदाची सलगी असावी या कल्पनेनं अकारण तिला हुरहुर वाटली. वास्तविक या अनोळखी तरुण पुरुषाशी तसा तिचा काय संबंध होता? खरं तर अजून त्याची तिची नीटशी ओळखही झालेली नव्हती. पण पण का कोणास ठाऊक, ही स्त्री आत्ता इथं आली नसती तर बरं झालं असतं असं तिला वाटलं. ती स्त्री पुढं आली आणि तिनं आपला हात मुकुंदच्या पुढं केला. थोड्याशा अनिच्छेनंच त्यानं तो हातात घेतला आणि मनोरमेकडे तोंड वळवीत तो म्हणाला, मीट मिस आजरेकर, मनोरमा आजरेकर. आणि मनोरमा ही पुष्पा साळवी. यांनीच कालच्या नाटकात काम केलं होतं नाही का रे मुकुंद? फार सुंदर काम झालं हं तुमचं. तुमचं पहिलंच का हो काम हे? बसा ना, उभ्या का? छे छे, तुमच्या दोघांच्या भेटीत मी व्यत्यय नाही आणणार. Two is company and three is crowd हे माहीत आहे मला. मुकुंद अलीकडं आम्हाला दुर्मिळ झालाय, तो का हे आत्ता समजलं. ए, हे काय मूर्खासारखं बोलते हेस पुष्पा? यांची माझी अजून ओळखसुद्धा नीट झालेली नाही. मग एवढी प्रगती कशी केलीस इतक्यात? अगं वाटेत या भेटल्या, आमच्याच घरी निघाल्या होत्या, म्हटलं चला मीच घेऊन जातो. ते असू दे, यांचं नाटकातलं काम तुला कसं वाटलं रे? काय प्रश्न आहे, मला तर वाटतं अभिनय संपन्न अशा एका गायक नायिकेची उणीव त्या भरून काढतील. म्हणजे पाहिलंच तू कालचं नाटक तर? त्याशिवाय सांगतो की काय? असं म्हणता म्हणता त्याने ओठ चावला. आणि मग दिसला नाहीस कुठं तू? बसला तरी कुठं होतास? मी होय, मी होतो मागं उभा, अगदी शेवटी. काहीतरी थापा मारू नकोस मुकुंदा. तू आला असशील म्हणून मी सारं थिएटर पालतं घातलं. मलाही जागा नव्हती तेव्हा मी पण मागच येऊन उभी राहिली होते. नाही नाही, कदाचित मी वरती असेन बाल्कनीत. आता मात्र हद्द झाली. तिथं तर सगळ्या बायकाच होत्या. त्यापेक्षा सरळ सांग ना, वासंतीबाईच्या शेजारी बसून नाटक पाहिलंस म्हणून. नाही बुवा.
हे बघ, तुझ्या साऱ्या कळा मी ओळखते. मी मी म्हणणाऱ्यांना तू अभिनयानं लाजवशील हे मला माहीत आहे. हं, मात्र तुझा कालचा अभिनय लाजवाब होता. मी सुद्धा चकले रे. ते जाऊ दे ग, आपण पुन्हा भेटू कधीतरी. बरं का Manorama, you should be proud of Mukund. काल त्यानं अगदी कमाल केली. हं. हे पुष्पा, माफ कर ना, आम्हाला जरा बोलू देशील की नाही? वा रे वा, pay the devil his dues. सैतानाचं देणं जेव्हाचं तेव्हा दिलेलं बरं. बरं का मनोरमा, तू भाऊराव कोल्हटकरांची दंतकथा मागं ऐकली असशील. ते स्त्रीपाठ इतका चांगला करीत की एकदा ते कोल्हापूरच्या अंबाबाईच्या देवळात स्त्री वेशात जाऊन आले होते म्हणे. मला हे अगदी खोटं वाटे हं. स्त्री वेशात पुरुष अगदी किळसवाणे दिसतात असं मला वाटायचं. पुष्पा, ए बया, आता थांब ना. तुझं चराट थांबणार तरी केव्हा? सांगा हो पुष्पाताई, यांची कर्तबगारी तर कळू दे. मनोरमेचं कुतूहल जागं झालं होतं. काल रात्री वासंतीबाईंच्या बरोबर त्यांची मुलगी आली असं मला कोणीतरी सांगितलं, म्हणून मी तिची ओळखही करून घेतली. माझ्यासारख्याच पुष्कळांनी तिची ओळखही करून घेतली. आम्ही साऱ्याजणी काय चुकलो पण? वासंतीबाईंनी कोणाशी तरी पैज मारली होती आणि तेवढ्यासाठीच त्यांनी स्त्री वेशात आपल्या पुतण्यालाच नाटकाला आणलं होतं. मुकुंदा, मी जर पुरुष असते की नाही तर कालच्या तुझ्या स्त्री मूर्तीशी एकदम लग्नच करून टाकलं असतं मी. काय मार्वलस दिसत होतास तू. कॉंग्रॅच्युलेशन्स. हां मिस मनोरमा, तुम्ही काय अभिनय केलात असा विलक्षण सुंदर अभिनय यानं केला. कॉंग्रॅट्स. हं. अच्छा, घेऊ रजा? असं म्हणत पुष्पा आपल्या जागेकडे वळली. मनोरमेला काय बोलावं तेच कळेना. तिच्या डोळ्यांत एवढी आग फुलली होती की त्या आगीची धग काही न बोलताच मुकुंदाला लागली होती. ती उठली आणि त्याच्याशी काही न बोलता चालू लागली. मुकुंदाही उठला आणि तिला गाठण्यासाठी तिच्या रोखानं जाऊ लागला. ऑर्डर्स घेण्यासाठी आलेला वेटर आश्चर्यानं हा पाठ शिवणीचा खेळ पाहत होता. पुष्पा साळवीच्या डोळ्यांतला विजय इच्छा नसतानाही मुकुंदाच्या ध्यानात आला. परंतु मनोरमेला गाठण्याच्या घाईत त्या साऱ्यांकडे दुर्लक्ष करणं त्याला भाग होतं. तो रस्त्यावर येईपर्यंत योगायोगानं समोर उभ्या असल्या बसमध्ये मनोरमेला शिरताना त्यानं पाहिलं. योगायोगानं हाती लागल्या एका सुवर्ण क्षणाची माती झाली. या दुःखाच्या जाणीवेनं तो बेचैन झाला. मनोरमेच्या पहिल्या दर्शनानं त्याला कुठंतरी जखम झाली होती आणि त्या जखमेला आता कोणतंही औषध नव्हतं.
आज ना उद्या केव्हा तरी ती आपल्याला भेटेल आणि आपण तिची समजूत काढू शकू, एवढ्याच एका दिलाशावर संतुष्ट राहायची त्याची तयारी नव्हती. काहीतरी विचार मनात पक्का करून तो स्कूटरपाशी आला. सारा असंतोष आणि संताप स्कूटरच्या किकमध्ये व्यक्त झाला आणि का कोणास ठाऊक त्याला एकदम हसू फुटलं. त्याच्या एका मित्राची कविता त्याला आठवली. वेदनेची चैन आहे भान नाही पाऊला. बस चालू झाल्यावर मनोरमेनं मागे वळून पाहिलं तेव्हा हतबुद्ध झालेला मुकुंदा तिच्या दृष्टीस पडला. एवढ्याशा अल्पस्वल्प परिचयात आपण त्याच्याबरोबर हॉटेलमध्ये आलो कसे आणि पुरुषाला जवळ न येऊ देण्याच्या निर्धाराला आपण तडा लावू दिला कसा, हाच तिला प्रश्न पडला. मुकुंदाची चालचलणूक, वागण्यातील अदब, नेटकं सौंदर्य यामुळं तर आपल्याला भ्रम झाला नसेल का त्याच्या खानदानाचा आपल्याला मोह पडला? स्त्री वेशात खरोखरीच मुकुंदा काल रात्री नाटकाला आला असेल तर त्याचं कौतुकच करायला पाहिजे. या जमान्यात भर नाट्यगृहात सगळ्यांचे डोळे वेधून घेईल अशा प्रतिष्ठित स्त्रीबरोबर आणि प्रतिष्ठित स्थानी बसून स्त्री म्हणून वावरणं हे किती अवघड आहे याचा ती अंदाज करू शकत होती. शिवाय स्त्री म्हणून देखणे पण होतं ते निराळच. त्या लोभस देखणेपणाच्या जोरावरच मुकुंदानं स्त्रीवेशात रंगपटात येऊन आपली ओळख करून घेण्याचं धाडस केलं. हाच हात त्यानं हातात घेतला होता. त्या हातात काही निराळा स्पर्श होता हेही तिला आठवलं. सहजगत्या घडतंय असं तिला दाखवून त्यानं तिचा गालगुच्छा घेतला. त्या आठवणीनं तर ती रोमांचित झाली. आपण मुकुंदावर रागावून त्याला सोडून आलो याचाही तिला क्षणभर विसर पडला. काल रात्री तिच्या गालावर जो स्पर्श उमटला तो आता नव्याने तिला जाणवू लागला आणि त्या स्पर्शाची एक निराळीच हाक तिच्या कानात गिरगिरू लागली. तिच्या डोक्यात कधीकाळी भेटणाऱ्या आपल्या जोडीदारासंबंधीच्या ज्या छाया असत त्याच जणू मुकुंदाच्या रूपानं सजीव होऊन आपल्याला भेटल्या हे जाणवताच आपण रागावलो ते कशासाठी आणि कोणावर हेच तिला आता कळेनासं झालं. स्त्री वेशात का होईना पण एका स्त्रीच्या संमती वाचून तिच्या गालाला स्पर्श करणं अनुचित असलं तरी त्याचा हेतू हावरेपणाचा नव्हता. ज्या वखवकलेल्या हावऱ्या डोळ्यांना त्याला प्रतिदिनी टाळावं लागे तसल्या जातीचे मुकुंदाचे डोळे नाहीत. मग मग आपण आत्ता का रागावलो? कोणीतरी अकस्मात आपल्यापुढं सुखाचा पेला केला असता आपण तो झिडकारून का लवंडला? आता मुकुंद आपल्याला कधीही भेटणं शक्य नाही. आपण होऊन त्याचा अव्हेर केला हे काही चांगलं झालं नाही. मनोरमेच्या डोळ्यांसमोर अपेक्षा, अपमान आणि दया यावर आधारलेला आपल्या साऱ्या आयुष्याचा कालखंड उभा राहिला.
अनाथालयात वाढलेल्या, आईबापांचा पत्ता नसलेल्या, जगातील दयेवर पोचलेल्या आपल्यासारख्या एकाकी निर्धन स्त्रीनं डोळ्यांसमोर आणताच कामा नये. आपण कदाचित रूपानं बरे असू, आपला आवाजही श्रवणीय असेल, नाटकातला अभिनय थोडाफार आपल्याला जमत असेल, पण हे सारं आपल्या ऐहिक उत्कर्षाप्रत नेण्याला समर्थ आहे का? आपल्याला एक चांगला इमला राहायला मिळेल, उंची वस्त्रे ल्यायला मिळतील, तिन्ही त्रिकाळ सुग्रास भोजन मिळेलही, परंतु या समाजात प्रतिष्ठित आयुष्य काही आपण विकत घेऊ शकणार नाही. विवाहाच्या बाजारात रूप गुणांबरोबर कुलशिलाचीही चौकशी होईल, तेव्हा आपली मान खाली घालण्या वाचून आपण काय करू शकणार? कोणतंही प्रतिष्ठित कुटुंब आपला गृहलक्ष्मी म्हणून स्वीकार करणार नाही. आणि बाह्य गुणाला भुलून किंवा भाळून जर आपल्याला कोणी घरात येऊ दिलंच तर त्यामागे उपकाराची भावना असेल. सतत खाली मान घालून त्या ताट मानेच्या घरात आपल्याला वावरावं लागेल. ते सारं घर एका अहिलेचा आम्ही उद्धार केला या भावनेनं आपल्याकडे सदा कुचेष्टेनं पाहिल आणि मग आपल्याला आपलं आयुष्य किळसवानं वाटेल. आपल्यासारख्याच खालच्या मानेच्या पुरुषाबरोबर आपण संसार केला तर आपल्या मुलांना आपण उच्च संस्कार कसे देऊ शकू? का आई बापांप्रमाणे समाजाच्या दातृत्वावर जगता जगता त्यांनाही आपलं आयुष्य गुदरावं लागेल? छे छे, हा असला डावा संसार माझ्याच्यानं होणार नाही. पाणी मिळत नसेल म्हणून चिखल का कोणी प्राशन करील? तहानेनं व्याकुळ होऊन प्राण गेला तरी चालेल, तरी पण आपल्या आयुष्याला चिकटलेला डाग चिघळू द्यायचा नाही. पण ज्याला माणसांच्या गुणांची कदर आहे, ज्याला अंतिम सत्य आणि असत्य कळतं, असा एखादा उदार पुरुष उपकारासाठी नव्हे तर न्यायासाठी आपला हात पुढे करील काय? माझ्यातल्या कुठल्या तरी गुणावर माझ्या ठाई त्याचं मन गुंतेल काय? आई बाप, कुलपरंपरा या सर्वांपेक्षा माणसाचं मोठेपण त्याच्या स्वत्वात असतं असं जर त्याला खरोखरीच वाटलं तरच माझ्यातलं हे उणेपण तो खऱ्या अर्थानं विसरू शकेल. आपल्या सहचारिणीला आपण उपकृत केलं अशा भावनेनं त्याचा अहंगड जागता राहणार नाही. उलट पक्षी एका एकाकी, वंचित, दुःखी जीवाच्या जखमावर तो ममतेनं औषधोपचार करील. पण त्यानं तसं का करावं? अशा उत्तम खानदानाच्या सुंदर पुरुषासाठी कुलशीलवान, धनवान अशा मुली समाजात असताना त्यानं या धोक्याच्या धोक्याच्या रस्त्याला पाऊल टाकावंच का?
पण प्रेम हे असं अद्भुत रसायन आहे की ज्याच्या स्पर्शानं लोहाचं सुद्धा सोनं होतं. एखादी व्यक्ती आपल्याला का आवडावी याला कसला आलाय कार्यकारण भाव? एकदा आवड उत्पन्न झाली की त्या व्यक्तीच्या ठाई असणाऱ्या गुणावगुणांच्या गणितात आपल्याही रुची बेतल्या जातात. काळा रंग सावळा वाटतो, घारे डोळे बुद्धिदर्शक वाटतात, ठेंगणेपण अटकर बांधा वाटतो आणि म्हणून सारे संसार सुखाचे होतात. आपलेपणात एक संपन्नतेची विलक्षण शक्ती आहे. मुकुंदाच्या डोळ्यात तिला तो आपलेपणा सापडल्यासारखा वाटला होता. एवढ्याशा अल्प परिचयात निश्चितपणे जरी काही सांगता आलं नसतं तरी तिला असं काहीतरी जाणवलं होतं की ते तिला शब्दांकितही करता आलं नसतं. जगात अशी एक भाषा आहे की जिला शब्द नाहीत, स्वर नाहीत, परंतु त्या भाषेत माणसं देवघेव करू शकतात. उलट त्याच भाषेत अधिक चांगली देवघेव होते. मनोरमेच्या लक्षात ती भाषा आली होती आणि म्हणूनच आता आपलं काहीतरी चुकलं याची चुटपुट तिच्या मनात उत्पन्न झाली होती. बस कुठल्या तरी स्टॉपवर थांबली होती. तिनं बाहेर पाहिलं तेव्हा तिच्या लक्षात आलं की आपण ताडदेवला येऊन पोचलो आहोत. म्हणजे पुन्हा दुसऱ्या बसनं हॉस्टेलवर जाणं आलं. त्यापेक्षा ज्या वृत्तपत्रात ती काम करत होती तिथंच नेहमीपेक्षा तास दोन तास लवकर जावं असं तिनं मनाशी ठरवलं आणि ती बसमधून खाली उतरू लागली. ती खाली उतरताच समोर मुकुंद उभा असला पाहून ती नुसती चकित झाली असं नव्हे, तर अत्यानंदानं तिच्या गात्रातलं त्राण जातंय असं तिला वाटलं. अगदी कळत नकळत तिनं हात पुढे केला. मुकुंदानं तो घेतला आणि कोणत्याही स्पष्टीकरणाशिवाय रागलोभ सारे ती विसरून गेली आणि शब्दांना जे सांगता आलं नाही ते तो स्पर्श सांगू लागला. मनोरमेची आणि मुकुंदाची तशी आता पुष्कळ ओळख झाली होती. त्यांची गाठभेट पुष्कळदा पडली होती. कधी हॉटेलात, कधी मलबार हिलवर, कधी एखाद्या नाट्यगृहात. साध्या गोष्टीच बोलल्या जात असत, पण त्या साधेपणाला एक सुगंध प्राप्त झाला होता. दोन कलासंपन्न रुचीसंपन्न माणसं एकत्र आली की जीवितातल्या सुखद स्वादाबद्दल जसं बोललं जाईल तसंच त्यांचं संभाषण होत असे. मुकुंदानं कधीही आपली मर्यादा ओलांडली नाही किंवा तो कधीही लागटपणाने वागला नाही. एकाच हौशी नाट्यसंस्थेत ते सामील झाले होते. एकाच नाटकात दोघांनी काम करायचं पत्करलं होतं आणि त्यामुळे त्यांच्या गाठीभेटींना थोडं शिस्तबद्ध स्वरूप आलं होतं. नाटकांच्या तालमीसाठी रात्री 11, 11:30पर्यंत दोघं एकत्र असत आणि तिला तिच्या हॉस्टेलवर पोचवण्याचं काम आपोआपच त्याच्याकडे आलं होतं. रोज रात्री त्याच्या खांद्यावर भार टाकून स्कूटरवरून फिरण्यात जो आनंद होई तो तिला पहाटेपर्यंत पुरत असे. दिवसभराच्या धकाधकीच्या मामल्यातनं क्षणभराची जेव्हा उसंत मिळे तेव्हा तेव्हा तिला मुकुंदाची आठवण येई आणि केव्हा एकदा त्याची भेट होते यासाठी ती अस्वस्थ होई.
घवघवीत हास्य करणारी त्याची प्रसन्न मूर्ती पाहिली आणि तुमचं काय बुवा, तुम्ही हिरोईन, अशा तऱ्हेत तो चेष्टा करू लागला. आणि ज्या संभाषणाला आरंभही नाही आणि अंतही नाही असं ते संभाषण रंगू लागलं म्हणजे अंतर्बाह्य तृप्त होऊन ती नुसती गप्प राही आणि त्याच्या चेष्टेला खाद्य मिळेल एवढ्यापुरतं हुंकार देई. संभाषणाच्या ओघात सर्वसामान्यतः आपलं बालपण, जन्मगाव, आपल्या शाळा, मास्तर, मित्रमैत्रिणी यांचा उल्लेख येतो. पण मनोरमेच्या संभाषणात असे उल्लेख फारसे येत नाहीत हे मुकुंदाच्या ध्यानात आलं. भूतकाळातल्या सामान्य गोष्टींना नेहमीच एक सोनेरी अस्तर तयार होतं. काय सांगू, काय मज्जा होती तेव्हा, असं चविष्टपणानं भूतकाळाचं विरही गाणं गाणे हे सर्वांना आवडतं. या मनुष्य स्वभावाचा फायदा पुष्कळ लेखक घेतात हेही त्याला अनुभवानं माहीत झालं होतं. आपण राहिलो ती मोडकी चाळ, गचाळ शेजारी, दरिद्री संसार हे आत्ताच्या सधन आणि संपन्न संसारापेक्षाही माणसाला आवडतात, कारण त्या संसारातले विटके रंग त्याने मनाच्या कोशात गडद करून राखून ठेवलेले असतात. वर्तमानाची गती फार मंद असते. त्यापेक्षा कल्पनेच्या गतिमान अबलक वारूवर स्वार होऊन मन मानेल त्या क्षणापाशी आपण जाऊन पोचू शकतो. असं असून सुद्धा भूतकाळातल्या आठवणीत मनोरमा रमत नाही याला काहीतरी कारण असावं, किंवा कदाचित भविष्यकाळाच्या न उलगडलेल्या पटाची प्रतीक्षा करणाऱ्या भाववेड्या माणसांपैकी ती एक असावी असं त्याला वाटलं. अशा माणसांना सारी ज्ञात आणि अज्ञात सुख केव्हाही लाभू शकतात. परंतु ती शंका त्याच्या मनात फार वेळ घर करून राहू शकली नाही. ती मोजकंच बोले, मुद्द्याचंच बोले आणि त्या बोलण्याला एक नेटकेपण असे. केव्हा तरी नाटकाची तालीम आयत्यावेळी रद्द झाली म्हणून ते दोघेजण बाहेर पडले आणि एका इंग्रजी चित्रपटाला गेले. आयत्या वेळेला जाऊन सुद्धा चित्रपटाचे तिकीट मिळू शकलं यावरून तो चित्रपट काय लायकीचा होता हे उघडच होतं. पण मुकुंद आणि मनोरमेच्या लेखी तो चित्रपट काही तितका वाईट निघाला नाही. एकतर एकमेकांच्या संगतीत थंडगार वातावरणात बसणं यापरत अधिक चांगलं सुख त्यांच्या लेखी नव्हतंच. त्यात एका रांगड्या मुलाची प्रेम कहाणी समोरच्या पडद्यावर आकारत होती. उच्चभ्रू समाजातला एक प्रतिष्ठित धनिक इसम सहजगत्या एका खेड्यात गेला आणि प्रथम दर्शनीच तिथल्या सुस्वरूप पण गावंढळ मुलीच्या प्रेमात पडला. तिचा स्वतःचा आणि इतरांचा विरोध मोडून काढून त्यानं तिच्याशी लग्नही केलं. लग्नानंतरचे काही होशाचे दिवस संपल्यानंतर त्याच्या ध्यानात आलं की या बाईला दुसरं काही येत नाही. ज्या समाजात तिला वावरायचंय त्या समाजाच्या चालीरीती, संभाषण चातुर्य या सर्वांना ती मुलगी पारखी आहे.
त्यानं आपला प्रश्न कसा सोडवला हे पाहायला थांबायची मुकुंदाची इच्छा नव्हती. मनोरमेच्या दिशेनं सरकत तो तिच्या कानापाशी तोंड नेत म्हणाला, आपण आता बाहेर जाऊया का? मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. आत्ता ह्या वेळेला? हो, आत्ताच. त्याच्या स्वरांची तीव्रता तिच्या ध्यानी आली. ती काही बोलली नाही. त्याचा हात तिनं हातात घेतला आणि ती दोघंही प्रेक्षागारातून बाहेर आले. एकमेकांचे हात तसेच गुंफलेले राहिलेले आहेत हे दोघांच्याही एकदमच लक्षात आलं आणि मग दोघेही हसले. त्या हसण्यामुळं मुकुंदाच्या अनपेक्षित प्रश्नामुळं आलेला गंभीरपणा एकदम नाहीसा झाला. ती म्हणाली, चांगला चाललेला सिनेमा सोडून आता बाहेर पडण्याची काही गरज होती का रे? तो थोडा गंभीर झाला आणि म्हणाला, मनू, कितीतरी दिवस तुझ्याशी बोलायचं म्हणत होतो, पण धीरच होत नव्हता. नेमका आत्ता कसा झाला मग? तसं काही नक्की सांगता येत नाही, पण सिनेमातल्या त्या नायकानं मनात आल्याबरोबर त्या स्त्रीचा दरवाजा ठोठावला आणि दरवाजा उघडल्याबरोबर तिला काही न विचारता सवरता एकदम मिठीत घेऊन तिचं चुंबन घेतलं. अनुनयाची ही पद्धत मला फार आवडली हं. मला वाटलं तसं काहीतरी मी करायला हवं होतं. मनोरमा एकदम 2-3 पावलं दूर सरकली आणि तिनं घाबरल्याचा अभिनय केला. तेव्हा हसून मुकुंद म्हणाला, घाबरू नकोस, तसं काही मी करणार नाही, पण मनात येऊन मात्र गेलं. खरं सांगू, धंद्यानं जरी मी वकील असलो तरी शब्दांची ही कसरत मला काही जमेलसं वाटत नाही. मला तू आवडतेस, मला तुझ्याशी लग्न करायची इच्छा आहे. किती अरसिक आहात हो तुम्ही. हे जर तुम्ही मला एखाद्या निवांत ठिकाणी नेऊन सांगितलं असतं तर मी चांगली चक्कपैकी लाजले असते, पायाच्या बोटानं माती उकरली असती, मघाच्या चित्रपटाच्या नायिकेप्रमाणे बावरलेही असते मी. पण तुमचं सारं चातुर्य त्या निर्जीव दगडी न्यायालयात. खैर, हो गया तो गया. म्हणजे माझी मागणी तुला मान्य आहे? असं कुठं म्हटलं मी? मी एवढंच म्हटलं, तुम्ही अधिक चांगल्या तऱ्हेनं मागणी करायला हवी होती. अजून कुठं वेळ गेली? अहो, या गोष्टी एकदाच करायच्या असतात. उत्तम नट म्हणून तुमचा लौकिक आहे, उत्तम वकील म्हणून तुम्ही नावारूपाला येत आहात, आणि माझ्यासारख्या सामान्य बुद्धीच्या मुलीला आपलीशी करायला एवढे बावरता तुम्ही? मुकुंद हसला. तो म्हणाला, विनयालाही काही मर्यादा असतात. तुला सामान्य बुद्धीची किंवा सामान्य रूपाची म्हणणं यात तुझा अपमान नाही? असं म्हणणाऱ्या इस्माच्या बुद्धीची खरं तर कीव करायला हवी.
खरं सांगू, आपण इतके दिवस एकमेकांबरोबर हिंडतो फिरतो, त्यामुळं लोक काही गोष्ट गृहीत धरून चाललेच आहेत. माझे कितीतरी मित्र मनातनं हेवा करत असतील. तू म्हणालास त्याप्रमाणे विनयाला काहीतरी मर्यादा असायला पाहिजेच. तुझ्यासारखा पुरुष, असं म्हणून ती त्याच्याजवळ सरकली. त्याच्याबद्दल तिला काय वाटतं हे तिला शब्दानं सांगता येईना, म्हणून ते तिनं त्याला स्पर्शानं सांगितलं. त्याच्याही ते लक्षात आलं. त्यानंही आपला उजवा हात तिच्या कमरेभोवती टाकला. अंगोपांग रोमांचित करणारा तो तारुण्याचा चंदनी स्पर्श त्यांनी पहिल्यांदाच अनुभवला होता. चालत चालत काही न बोलताच ते तसेच दूरवर आले होते. समुद्रावरच्या खाऱ्या वाऱ्याचा एक विलक्षण चैतन्यदायी सुगंध त्यांना जाणवत होता. अर्धनिद्रित झालेली ती विशाल नगरी काळोखात बुडू पाहत होती. दोन प्रेमिक प्रेमाच्या पायवाटेवरील पहिलीच पावले चालत होते. त्या पहिलेपणाच्या अद्भुत स्पर्शानं दोघेही भारावले होते. दोघांनाही पुष्कळसं काहीतरी बोलायचं होतं, परंतु त्यांची बोलण्याची इच्छा मात्र नव्हती. एकमेकांच्या साथीत पावलावर पाऊल टाकत अनंत असा हा रस्ता चालत राहावं या एकाच जाणीवेने ते झपाटले होते. चालता चालता एका वृक्षाखाली निवांत जागेत ते आले. मुकुंदानं चटकन तिला झाडामागे ओढली आणि तिच्या गालावर ओठ टेकले. तिला विरोध करायला त्यानं जागाच दिली नाही. एक दोन क्षण असेच भारावलेले गेल्यानंतर त्याच्या छातीवर मस्तक घुसळीत ती म्हणाली, मघाच्या चित्रपटाचा नायक अजून तुझ्या डोक्यातून गेलेला दिसत नाही. मुकुंदा हसला. तिचं तोंड उचलून ओठाजवळ घेत तो म्हणाला, हो, त्याचा मी फार आभारी आहे. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.